ही आणि चौदा तुमचं गाव आहे. हो, पंच्याऐंशी लाख रुपये दिले तुमच्या गावाला. नजीक पिंपरीला सुनीलबाई तुम्हाला बी आणि नावं अत्यंत व्यवस्थित दिली. एक ठिकाणी फक्त कोरवडीत आपण दोनशे मतांना विचारलं, पण शिवानंद पाटलांचं योगदान फार होतं. कधी कधी चढ उतार होतो. एक लोकांनी बाई कधीच म्हातारी होत नाही, तर अण्णांचं योगदान फार होतं. परंतु त्यांच्यावर हल्ला करण्याचं काम त्या गावात काही लोकांनी केलं. तरी अण्णा त्यांना हजारात आपल्याला आरक्षण होते. काही ठिकाणी फील्डवर, काही ठिकाणी विचार करतो. जवळजवळ एकशे पंचेचाळीस पैकी सव्वाशे गावांनी मला मोठ्या मी काय करू शकतो? माझ्या कारखाना नव्हता, शेतकरी नव्हते, बँक नव्हती, यांच्याकडे सारं काही होतं. परवा आधी कोरोना भेटायला गेले, दहा हजार म्हणले आता काय मला कसं कळत तुम्ही वाचा. म्हणजे माझे दादाजी संबंध किती चांगले. ते दादाला मागायला गेले. सकाळी साखर कारखान्याला ज्या पद्धतीने मदत होती अडचणीत आहे, उदाहरणार्थ चंद्रभागा असेल, भीमा असेल, तशाच पद्धतीची मदत पण सगळ्या कारखाने तुमच्यासारखे सगळे कारखाने मोस्टली गायब करते. आम्ही काय कळावं मारत माहित नाही ध्यान ठेवा. आणि मग ज्या पद्धतीची मदत सरकार त्यांना करतं, शे दोनशे तीनशे कोटी काय कमी पडले तर मदत करते कर्जाची. असे जर मदत म्हणजे अमेरिकेच्या कारखान्याला करा आणि शेतकऱ्यांचा कारखाना स्वतःच्या नाव न करला. दादाने उत्तर दिलं, असा आता आमदार सुद्धा तिकडून आमचा कारखान्याला कर्ज मागायला. बघा परिस्थिती काय आहे. आज या काय जबाबदारी निमित्ताने सांगतो, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजित दादा, आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस, जरी मी तुतारीवर निवडून आलो असो तर मी आज सांगतो, चौतीस वर्ष सेना भाजपमध्ये राहिल्यामुळे काही आमचा एक सरकारी भले ह्याला पान नाही दिला, भले ह्याला कमळ नाही दिलं, पण तुतारी घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत आला आहे, त्याला खाली आत पाठवायचं नाही. प्रत्येक मंत्र्याकडे गेलो दादा हे खाली हात मी येत नाही. अरे कुणाला मागतोय? तुमच्यासाठी मागतोय. दोन मुलीचा बाप आहे, दोन्ही मुली माझ्या नव्वद पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे आहेत. दोन्ही मुली अधिकारी बनतील. पंधरा एकर जमीन आहे. ताई माता मातानी नवरा बायकोमध्ये चर्चा होती, या दोन लेकी ज्यावेळी आपल्या घरी जातील लाखाला दोन लाखाला तीन लाखाची पगारी मिळते, त्यांचा संसार सुखानं चालला. पण चौतीस वर्ष चळवळीत आलो, शिवसैनिक म्हणून काम केलं. बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये तयार झालेला मी एक शिवसैनिक आहे. आणि इथं मोहोळमध्ये शिंदे साहेबांची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना असेल ताई, मी नशीबवान कार्यकर्ता, मी नशीबवान शिवसैनिक आहे. दोन्ही शिवसैनिक, तिकडे शिंदे साहेबांची, तिकडे उद्धव साहेब, खांद्याला खांदा देऊन काम करत होते. काय दादा? दादा असं मुंडा साहेब माझ्या पाठीशी उभा, त्यांच्याकडे करताना माझ्या पाठीशी उभा. एक लाख पंचवीस हजार लोक त्यांना मला आणि तब्बल धोत्रे सर तीस हजार माझ्या गाडीचा नंबर घेऊन शिकवलं. काय नीतीला खेळ बाबा. त्या नागनाथ महाराजांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला मी साष्टांग दंडवत घालतो, कारण माझ्या प्रचाराचा नारळ वडवडा फुटला. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती. आणि ज्या दिवशी नारळ फुटला नाही तेव्हा मी नागनाथ महाराजांना सांगितलं होतं, दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाही पासून हा तालुका मुक्त झाला पाहिजे नागनाथ महाराज. त्याचं मोहोळ शहरामध्ये पंधरा पंधरा दिवस ते नगरपालिका पाणी देऊ शकत नाही. ते मोहोळ शहर अद्ययावत, जिथं मुली, जिथं माझ्या आया बहिणी सुरक्षित राहायला पाहिजे. पण एक आमदारच्या जीवावर मोहोळचा दरवाजा बाजार नेला, मोहोळचा सब रजिस्टर ऑफिस नेलं अनगरला, मोहोळचं तहसील कचेरी अनगरला नेली, मोहोळचा दवाखाना अनगरला. का बापाच्या मागे मोहोळ तालुक्याची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप या राजन पाटलांनी केलं. आणि म्हणून मी मोहोळच्या जनतेला हात करून सांगत होतो, सगळ्या नेत्यांना दाखवत होतो, ही सुवर्ण संधी आहे. मी शिवसेनेतून बाहेर पडत असताना शिंदे साहेबांना सांगितलं की साहेब, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी जर असेल तरच राहून खरे आमदार होईल. साहेबांनी आशीर्वाद दिला आणि निवडून आल्यावर साहेबांचे आभार मानण्यासाठी गेलो. दोन तास मला वेळ दिला. मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत देवेंद्रजीला भेटून उभे आहे तुमच्या बरोबर हरवले.
काय दुसरा गुन्हा होता? माहितीच्या जागा वाटपात जागा कदाचित दंगा केली गेली, फक्त हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर अन्याय होता. मी का निवडणूक लढलो? इथल्या आया भगिनी सुरक्षित नव्हतं आणि चौतीस वर्षामध्ये पाहिलं की इथं शिवसेनेच्या तालुका प्रमुखाची अशी निवडून हत्या केली की त्याची हत्या केल्यानंतर ना तो आमच्या शेजारी होता, विनोभावाचा मित्र होता. त्याच्या तोंडामध्ये मुरण्याचा महापाप त्या आंबेडकरांनी केलं. त्या शिवसेनेने आश्वस्त करून सांगितलं, जर बाळासाहेबांनी सांगितलं असतं तर या निवडणुकीमध्ये ही अवकाश आपल्याला गाडा लागेल. मी शिवसेनेमधून तसा शिवसैनिक होतो, तसा निश्चित सांगत होतो की माझ्या नंतर बाबासाहेब आहे, मी शिवसैनिक आहे. शिवशक्ती आणि भीमशक्ती जर एकत्र आली तर मोहोळचा नकाशा बदलला जाईल. समाजाला काय काही विनंती केली. माझी बायको पायाला भिंती लावून फिरत होती, माझा लहान भाऊ पायाला भिंती लावून फिरत होता, माझे सगळे सहकारी पायाला भिंती लावून समाजाला आश्वस्त करत होते की चार निवडणुका झाल्या, जाणीवपूर्वक कोणत्यांना डावलण्याचं महापाप या राजन पाटलांनी त्याला म्हणतो पाहिजे. पण उमेदवार नको, रमेश ये, लक्ष्मण ये, यशवंत आहे, पुन्हा यशवंत आहे. हा एस टी महामंडळाच्या एस टीत बसून इंदापूरला पाठवून दिले. पांडुरंग सांगण्याची होती, समजून घ्या. का निवडणुका मला लढावी लागली? दोन मुलीचा बाप म्हणून ज्यावेळी ताई मी झोपत होतो संध्याकाळी, तर मनाला एक वेदना होत होत्या तिथल्या आया फिरत ज्या पद्धतीने अन्याय झाला. मला उमेदवार सगळे भेटल्या, अठ्ठ्याऐंशी तर शेती अमानुष पद्धतीचा अत्याचार. दहा हजार रुपयाच्या नोकरीला बायका तुमच्या पिंपरी चिंचवडमध्ये काम करते आणि किती महिला मला भेटल्या. आज जबाबदारीने बोलतो, मी आमदार आहे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. आणि मग बोलतो आश्वस्त करत होतो रमेश. या जगामध्ये काय अर्थ आहे? ही व्यवस्था पहिला बदलावी लागत आणि ही व्यवस्था बदलण्यासाठी महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जिथं कायदा तयार होतो, तिथं कायदा बनवला जातो, त्या कायदा बनवण्याचा आपल्याला सदस्य व्हावं लागेल. त्याशिवाय मोहोळमध्ये परिवर्तन होणार नाही. वीस नोव्हेंबरला मतदान केलं तर मला उमेदवार म्हणाले की पंढरपूरच्या उत्तर सोलापूरला चटके बसले नव्हते, बसले. पंढरपूरचे सहा सहा कारखाना परिचारक मालक राजन मालक तो तुमचा चंद्रभागा कल्याण काळे, चंद्रभागा कारखान्याचा चेअरमन यांच्याबरोबर, परिचारक ह्यांच्याबरोबर, तुमचा तो अभिजित पाटील माने तुतारी आणि संग्रह गावात घड्याळ मारून आणि काल बैलगाडी शर्यत चालता पिळून. आता यांचा बैल तेवीस तारखेला आम्ही पार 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 करून इंदापूरला पाठवला. आता ही बैलगाडी घेऊन फिरायला, बैल गेला, आता गाडी राहिली. आम्हाला ही गाडी उद्या येणार सीता नदीच्या तलावात आपल्याला टाकायचं लक्ष. पण जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, ज्या दिशेने आपण निवडणूक लढलो विधानसभेची यांना नेता दाखवून दिलं, तसं उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ही ताकद आपल्याला ठेवावी लागेल. मी नेत्यांना एक विनंती करतो, निवडणूक आमदार म्हणून जसं मी निवडून गेलो वर, तसं अजितदादांना आपण भेटायला गेलो, दादानी मला विचारलं तुला एवढी मतं कशी पडली? मी म्हणलं दादा हा उठाव होता, तुम्हाला समजलं नाही. आम्ही म्हणत होतो आमदार करायला गरज नाही. अरे रद्द केलं नाही म्हणून तो आमदार झाला नाही. मला त्याचा आमदार पडला तर तुमच्याकडे म्हणजे पण तो आला, इतकं दादाचं मला समजलं. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, हा विचार करून धनगर समाजाने इथं प्रॉपर बौद्ध समाजाला पुढच्या काय सत्तर ऐंशी मतं आपल्या बरोबर झाली असं कळालं. हा? त्या उद्या तुझ्या बंदोबस्त करत तुम्ही आमदार आले. हा? गाठ माझे शहर बसायला असणार. तू पण जर चावडीत धावला तो तुझा चोरून नाही केला तर नौका माझ्याकडे आवाज नाही, माझा लक्ष बाबा नाही. आणि म्हणून जाता जाता एवढं सांगतो की येणाऱ्या निवडणुका हे आपल्याला अत्यंत महत्वाचे आहे. काय तालुका विकासाबरोबर व्यक्तीत राहणार का? मी आमदार आहे, ह्या तालुक्याचा चेहरा मला बदलल्याशिवाय मी काय राहणार नाही. एक कंपनीला साडेतेरा कोटी शंभर कोटी कंपनी आणतो. आणि दादा आपले काही शिंदे साहेब आपले काही मला म्हणाले की नजीक पिंपरी मोहोळ शहराला तर लवकरच पुरं ते मोहोळ आपण नितीन गडकरी साहेबांकडे मागणी. माझी सत्य भावनी एवढी की महाराष्ट्रातले रस्ते नव्हते. मग मला सांगा मोहोळ काय रस्ते कसे बनतील?
मला सांगायची गरज आहे का सुनील पाटील? कुरल ते मोहोळ हा चौपदरी रस्ता अत्यंत देखणा रस्ता, कॉन्क्रीटचा रस्ता आपण करतोय, चौपदरी. अतिक्रमण होतं मोहोळमध्ये चार पदरी, दोन लेन तिकडून दोन दोन लेन, त्याच्यामुळे नकाशा एक नंबरचा होणार. नजीक सय्यद बरोडे ही गावं एकदम सुंदर होती, रस्ते सुंदर, ते गाव सुंदर. राहिला पाण्याचा विषय सुनील पाटील पाटील पाणी त्या दुष्काळात सगळ्या टँकरनं पाणी पाजलं. चाळीस वर्ष अवलादीनं पाणी दिलं नाही. आज सांगतो, माझ्या काळामध्ये पुढची पन्नास वर्ष नदी लोकांना पाणी मागावं लागणार नाही. सरकारला पैसे मागतो, सरकारनं नाही दिले तर सरकारचं परमिशन घेतो, एखाद्या कंपनीकडे तुमच्या ग्रामपंचायतच्या नावे शेअर फंड देतो, या गावाला पाण्याचं कायमस्वरूपी. अरे माझं नाव खरे, लबाड बोलणं माझ्या रक्तात नाही तर आणि खोटं काम करण्याच्या आता काय खरे नाही. त्यामुळे मी काय नाही सांगितलं अनुभवामध्ये तू होता तिथं, बरोबर गावडे? आता इथं लबाडाला पुन्हावरती लाथ, माझ्यासारखा कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधानसभेत हे मोठ्या जनतेने करून दाखवलं. आणि म्हणून नजीक गावाच्या विकासासाठी नजीक चेहरा मोहरा पूर्णपणे बदलण्यासाठी बाबा पंच्याऐंशी लाख रुपये दिले, ही सुरुवात आहे. याद्या मोठ्या आहेत, काळजी करू नका. पत्रकार सगळे लाईन दाखवत आहेत. पंचायतांनी दिलेली यादी, सुनील पाटलांनी दिलेली यादी, लोकांनी दिलेल्या याद्या, रातभर याला झोप लागली नाही, पैसे आणतोय म्हणून कुठून आणतोय तू? तू आणलेले पैसे मध्ये आडवा पॅटर्न घेतोय. चार हजार कोटी ताई यांनी सांगितलं, निवडणुकीच्या अगोदर सत्तावीसशे कोटी खर्च.
लागलं गाव गाव.
निवडणूक ह्यांच्या बॅनरला लोकांनी काळं फासलं. सत्तावीसशे निवडणूक डिक्लेअर व्हायच्या अगोदर आचारसंहिता लागली, पस्तीसशे कोटी.
किती गाव.
फॉर्म भरला विधानसभेचा बेचाळीसशे नाही, रंगत चालू झाली अडतीसशे करोड आणि किती रंगत आली. आयला खरं काय आपलं काय खरं करून देत नाही, उलट काय बरोबर आकडा गेला बेचाळीसशे म्हणजे बेचाळीस कुठं पाहिजे. त्या रतन खत्रीला सुद्धा लाज वाटत असणार की साला मी मटका काढून चूक केली, एवढे आकडे जर अनगरवाल्यांना माहित होते तर मग त्यांनी मटका चालवायला पाहिजे. काय होतं ना पुढच्या बाजूने बोला, दादा कसं बोलतोय दोघं कुस्त्याच्या मैदानात जाऊन जाहिरात करू नका. म्हणून ज्या ज्या पद्धतीचे दिशा चाळीस होतं सत्तर होते घरात काय करा महत्वाचा विकास उद्याच्या आढावा बैठकीमध्ये कळत. अर्धे तर रस्ते काय आहे, लोकांची निवेदन माझ्याकडे आली. आता उद्या आढावा घेतल्यानंतर ग्रामीण भागात फिरताना दादा माझ्या लक्षात आले, अर्धी कामं त्या मागण्याच्या करून कोणाचा पाहुणा दोघांना नाव टेंडर यांना तिसरा माणूसच भेटला नाही.
आमच्या रस्ते नजर रामभाऊ क्षीरसागर. बस की बरं. हा, ठीक आहे.
आणि म्हणून अधिक न बोलता आपले वेळ न घेता एवढंच सांगतो, काय त्यांचा बंदोबस्त करायचा तुम्ही सुनील पाटील करतो, तुम्ही बघता पण नित्य खेळ कसा होतो काही बघा, चार दिवसापासून चार गोष्टी दिसत जातील दिसत येतील. आपले दिवस आलेले आहे आणि त्यांची सुरुवात झालेली आहे. विधानसभा जिंकली, फडणवीस साहेबांना सांगितलं, साहेब लोकसभेला लाडकी ताई त्रेसष्ट हजार रुपये कशी आली हो? फक्त अनगरमध्ये तुम्हाला बाकीच्या ठिकाणी पंजा काय होता पंजा. फडणवीस साहेबांनी सांगितलं राजा आपला तुतारी करा, हिसाब चुकता झाला पाहिजे. शिंदे साहेबांना सांगितलं, त्यांनी सांगितलं शरद पवाराला सारे फौज घेऊन जाहीर कामामध्ये तुतारी वाजवून राजूच्या विजयाची सगळ्यांनी मिळून खूप नशिबानात आहे.
हो
माझ्या सर्व सहकारी
हो भाऊ.
दिवस रात्र पडले.
हो, फडणवीस साहेबाला काय सांगितलं?
पंडित साहेबांना सांगितलं, विजयराज मोरेंना सांगा, मुन्नासाहेब माडकांना सांगा, तिकडे उत्तरला आमचे शहाजी राजांना सांगा. तशा पद्धतीचे आदेश आले. जशी करणी तशी भरणी. लोकसभेला जे राम सातपुतेला पडायचं अकलूजकरांचा निरोप. आता याची तीन पिढ्याची नात आणि ती जपण्यासाठी लाडकीच आहे दिलेला राहत आणि ती लाडकीच आहे. माझ्या पद्धतीला नारायण खोळाला पंचवीस कोटी दिलं एकदा आली, ती पुन्हा गायब झाली. ती मी निवडून आल्यावर मला फोन सुद्धा दिले केला. मी शोधतोय लाडकी बहीण माझी कुठे गेली. ती कालवा समितीच्या मी तो पाटील आल्यानंतर मला भेटले. मग महत्वाचा विषय झाल्यानंतर ना कुणालाच बोलू दिलं. पहिले आभार मानले इथे पाटलांचे, आपने तो कमाल कर दिया. आपण अनगरला गेला, आपण दिलं. मला मुंबईच्या जनतेला आमदार म्हणून विधानसभेत सांगण्याचा उद्देश घेता की मनमानीला चाप लावायचा. मी जास्त बोलत असेल तर सुनील पाटील मला राजभर फोन करून त्यांनी आग्रह होता की साहेब तुम्ही जास्त बोलता, म्हणून तुमचा वेळ अधिक घेतला. मी एवढं सांगतो म्हणजे तुम्हाला जाऊन सांगा आपल्या समाजाला की हा राजा तुमचा आमदार झाला. जी जी काय दलित वस्तीची कामं दिलेली आहेत यांची काम शिल्लक ठेवणार नाही. सुनील पाटील तुमच्या पाठीशी हा आमदार भक्कमपणे उभा आहे. फक्त उद्याच्या लढाईत पाच पन्नास पहिलवान घेऊन माझ्याबरोबर तुम्हाला भेटायचं आहे. सरकारी आहे चार माझ्याबरोबर, दोन दिवसात दोन संध्याकाळी हातवरवाले, आता मोबाईल येतील गणवाले, कारण ही लढाई मोठी आहे. बरोबर. त्यांनी शिंदे साहेबांना सांगितले ती गणवाली उद्या मुलगा पुढे या अंतर्भागात फिरली पाहिजे. तर शिवसेनेत राहिलं मला माहिती आहे. दादागिरीची भाषा इथं चालणार नाही.
आमचा आमदार झाला तर आम्हाला आता मिळाला आमदार आमचा
आहे पंढरपूरच्या पांडुरंगाने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या राजू खरेला पाठवलं,
कशी चांगलं म्हणायचं.
पंढरपूरच्या पांडुरंगाने पाठवलं. आता नागनाथ महाराजांनी आशीर्वाद दिला. काय म्हणतो, पंढरपूरच्या भूमिपुत्र म्हणून पंढरपूरच्या जनतेनं पंढरपूरच्या पांडुरंगाने मला पाठवलं.
हा.
पाठवत असताना म्हटलं की सतरा गावाही मोहोळ उरली. थोडा वाटलं कोण असावा, मोहोळ एक चांगला असेल तर आमचा बी खरीचा वाटा असावा. पण पांडुरंगाने मोहम्मद असताना आमची सतरा गावं उरली.
म्हणूनच पांडुरंगानं आम्हाला आणून दिला आमदार. आता तुम्ही आमचं कल्याण करा.
आणि हा भूमिपुत्र आणि माझ्या आई शेतपडली का दादा माझ्या.
हा.